नमस्कार सर्वांचं, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण जाणार आहोत खेड शिवापूर येथे त्रिमंदिर, कारण हे बायपास हायवेला मुंबईवरून आपलं पुणे सातारा साईडला जाताना लेफ्ट साईडलाच लागतं, रोड टच आहे, म्हणून आम्ही ह्या मंदिरामध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. हे आहे खेड शिवापूरमध्ये त्रिमंदिर. तर चला आपण मंदिरामध्ये जाऊया. तर हे आहे जैन मंदिर. समोर बघू शकताय मंदिरात किती छान अशा मूर्तीज आहेत, कारण खूप सुंदर आणि व्हाईट मार्बलने बनवलेलं हे मंदिर आहे आणि एवढं सुंदर आहे ना आतमधून याचा एंटायर एवढं सुंदर आहे की त्या मार्बलच्या किंवा त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर एवढं भारी फील होत होतं. सर्व मूर्ती वगैरे इथे आहेत, विष्णू भगवान आहे, गणपती आहे, आपल्या इतर देवी देवता आहे पण या मंदिरामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही आता समोर बघताच आहात की अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्तीज इथे बऱ्याच प्रमाणात ठेवलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही पण या ठिकाणी जा, कारण हा एवढा परिसर सुंदर आहे आणि हा जो घुमट आपण जो बघतोय ना, व्हाईट कलर असल्यामुळे रात्री याच्यामध्ये लाइटिंग सोडल्यामुळे खूप सुंदर. आणि हे आहे आतील, आणि आता बाहेरून तुम्हाला दाखवते. हे आहे मंदिराच्या बाहेरील भाग, कारण आम्ही जात होतो तेव्हा संध्याकाळ झालेली, 8, 8:30, 8:45 वाजले होते संध्याकाळचे. त्यामुळे हे बाहेरून हे असे खूप सुंदर असा नजारा बाहेरील मंदिराचा दिसत होता. आणि समोर पण तुम्ही बघताय रोड टच असल्यामुळे गाडी येताना जाताना वगैरे हायवेला दिसतायत तुम्हाला. समोर एक पेट्रोल पंप देखील आहे आणि हा मंदिराचा बाहेरील परिसर आहे. लाईटमध्ये खूप सुंदर आणि उठून दिसत होता, कारण ते मंदिर पूर्णतः व्हाईट असल्यामुळे, पांढरं शुभ्र मंदिर असल्यामुळे बाहेरून लाईटमध्ये हे बघा तुम्ही बघताय खूप सुंदर आणि असं वाटत होतं की तिथे खूप वेळ घालवावा. तर हे आहे खेड शिवापूर पुणे येथील त्रिमंदिर. तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत जर गावाला जात असाल, फोर व्हीलर जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच इथे थोड्या वेळासाठी थांबून तुम्ही इथे दर्शन घ्या, थोडा वेळ इथे बसा. खूप भारी फील होतं, खूप रिलॅक्स फील होतं, कारण हा मंदिराचा परिसरच तसा आहे. तर बरेच लोक तिथे आले होते आणि आम्ही देखील तिथे गेलो होतो. तर म्हटलं आता आम्हाला इथून पुढचा प्रवास गावाला सातारला जायचं होतं, तर मग म्हटलं हे जाता जाता हे मंदिर बघूनच जाऊया, म्हणून या मंदिरामध्ये आम्ही थोडा वेळ थांबलो, फोटो वगैरे घेतले, व्हिडिओज वगैरे घेतले, थोडा वेळ रेस्ट केला, थोडा वेळ इथे रिलॅक्स घालवला आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघायला जाणार होतो. तेवढ्यात माझे मित्र वगैरे आजूबाजूला फोटोशूट करत होते, त्यांची वाट बघत होते. तर आता तुम्ही हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर